नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूच्या बहुतांश गोष्टीकडे आपण फारसं लक्ष देत नाही किंवा पाहत नाही, ज्यामुळे आपल्याला त्यात वेगळं काही जाणवत नाही. मित्रांनो, देवीची मंदिरे डोंगरावर का असतात? कधी असा विचार केला आहे? आपल्या आजूबाजूच्या बहुतांश गोष्टीकडे आपण फारसं लक्ष देत नाही किंवा पाहत नाही, ज्यामुळे आपल्याला वेगळं काही जाणवत नाही. त्यापैकी एक गोष्ट अशी की हिंदू देवतांची बहुतेक मंदिरे हे डोंगरावर वसलेली असतात. मग ते जम्मू काश्मीरमधील माता वैष्णवी देवीचं मंदिर असो किंवा गुवाहाटीतील मा कामाख्या मंदिर असो, सगळीच मंदिरं ही डोंगरावर वसली असतात. विश्वाच्या मूळ सृष्टीचे वर्णन वेद आणि पुराणात केले आहे. ही पृथ्वी पाच तत्वांनी बनलेली आहे. ती पाच तत्वामध्ये विलीन होईल. हीच पाच तत्वे म्हणजे जल, वायू, अग्नी, जमीन आणि आकाश. वेद आणि पुराणानुसार या पाच तत्वांचे पाच देव आहेत. भूमीची देवता शिव आहे, हवेची देवता विष्णू आहे, पाण्याची देवता गणेश, अग्नीची देवता अग्निदेव आणि आकाशाची देवता सूर्य आहे. माता दुर्गा हिला शक्तीचे रूप देखील म्हटले आहे. या सर्वांमध्ये शक्ती सर्वोच्च मानली आहे. पर्वतांना पृथ्वीचा मुकुट आणि सिंहासन असं म्हणतात. म्हणूनच बहुतेक देवींची स्थाने हे डोंगरावर आहेत. हे देखील एक कारण मानले जाते. असे मानले जाते की प्राचीन काळी ऋषीमुनींना शंका होती की त्यांच्याकडे जी काही सपाट जमीन असेल ती मानव वापरतील, कुठेही एकटेपणा राहणार नाही. त्यात नामस्मरण, तप, चिंतनासाठी एकांत अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा स्थितीत पर्वतांना देवीचे स्थान बनवणे योग्य मानले गेले. उंच डोंगरावरील वातावरणही शुद्ध असते, त्यामुळे त्याचवेळी तेथे जाऊन सकारात्मकतेचा अनुभव येतो. त्यामुळे देवीची स्थाने ही डोंगरावर आहेत. यामागे आणखी एक कारण म्हणजे माता सतीला जेव्हा भगवान शंकर कैलासावर घेऊन जात होते तेव्हा तिच्या शरीराचे काही भाग खाली पडले, जिथे देवी अंश राहिले, जिथे ही मंदिरे बांधली गेली. उंच ठिकाणावरून गेल्यावर देवीचे हे अंश डोंगरावर पडले, ज्यामुळे मंदिरे ही उंच डोंगरावर बांधली गेली. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.